महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा, कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी S G news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम. श्रीगोंदा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस पार्श्वभूमीवर प्रभाग तीन मधील भाजप उमेदवार मच्छिंद्र दत्तात्रय शिंदे यांनी प्रभाग प्रचार दौरा सुरू केला असून त्यांच्यासमवेत प्रभाग तीन अ च्या उमेदवार कोमल अमोल दांडेकर यांनी संयुक्तिक प्रचार करत मोठा परिसर प्रचाराने पिंजून काढलाय. कार्यकर्त्यांची साथ, जनतेचा प्रचंड पाठिंबा आणि आशीर्वाद आम्हाला मिळत आहे. या प्रभागातून मोठं मताधिक्य आम्हाला मिळेल असा विश्वास यावेळी एम डी शिंदे यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर विक्रम पाचपुते यांनी शहरासाठी तीनशे कोटींचा निधी आणला, पण ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांनी टक्केवारी घेत भ्रष्टाचार करून शहरात धुळीचे साम्राज्य निर्माण केलं, अशी माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांच्यावर तोफ डागली.
नमस्कार, मी मच्छिंद्र दत्तात्रय शिंदे. आदरणीय पाचपुतदादा आणि आज या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार विक्रमसिंह बबनराव पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवित आहे. वार्ड क्रमांक तीन मध्ये ब मधून मी निवडणूक लढवित आहे. तरी मागचा अनुभव पाहता नगराध्यक्षपद आम्ही भूषवलेलं आहे. तरी ह्यावेळेस आम्ही नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होतो, पण नेत्यांचा आदेश शिरसंवाद मानून वार्ड क्रमांक तीन मधून मी उमेदवारी करीत आहे. या वार्डातील स-, ज्या समस्या आहेत आता फिरल्यानंतर लक्षात आलेल्या आहे. ग्रामीण भागामध्ये लाईटचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे आणि <clears throat> या गावठाण हद्दीमध्ये रस्त्याचा प्रश्न आहे, लाईटचा बी प्रश्न आहे आणि स्वच्छतेचा. आणि पाचपुते दादा आणि आदरणीय आमदार साहेब विक्रम पाचपुते साहेब यांच्या या शहराविषयीचं नवीन व्हिजन, या व्हिजन जी बनवलेलं आहे, जे या शहरात राहिलेली कामं त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने करणार आहेत, म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला आहे. आणि मी आपल्या प्रभागातील सर्व मतदारांना एक विनंती करीत आहे की चोवीस तास माझा मोबाईल चालू असतो, कधीही तुम्ही फोन करा, रात्री असो अपरात्री असो, सकाळी दिवसा कधीही फोन करा, पहिल्या रिंगला फोन उचलला जाईल आणि तुम्ही जिथं बोलवाल तिथं हजर राहणार अशी ग्वाही देतो. आणि इथून पुढं पाचपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची जी संधी पाचपुते साहेबांनी दिली त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद. आणि सर्व मतदारांना मी आवाहन करीत आहे, आपल्या प्रभागातील असो किंवा या श्रीगोंदा शहरातील सर्व मतदारांना विनंती करीत आहे, कमळ चिन्ह जिथं दिसेल तिथं बटन दाबून आपण दोन तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावा अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे आमच्या पाहुण्या आमचे मित्र स्वर्गीय संतोषजी खेतमाळीस यांच्या पत्नी सुनीता संतोष खेतमाळीस या नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहेत. त्याचप्रमाणे माझ्या बरोबर प्रभागामध्ये तीन नंबर प्रभागामध्ये अ मधून कोमल अमोल दांडेकर या आमच्या सहकारी आमच्या बरोबर आहेत. तरी ह्या तिन्ही उमेदवारांच्या समोर कमळ बटन दाबून आम्हाला प्रचंड मताने विजयी करावा अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे आपले कार्यसम्राट आमदार विक्रम पाचपुते यांनी श्रीगोंदा शहरासाठी तीनशे कोटीचा निधी आणला आणि शहरात नवचैतन्य निर्माण झालं. पण आधी ज्यांच्याकडे खुर्ची होती त्यांनी टक्केवारीच्या गोड गोळामध्ये या शहराचं जे कामं झाले त्यात सगळं भ्रष्टाचार झाला आणि रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते, शहरात सगळं धुळीचं साम्राज्य झालं, शहरात सगळं सगळीकडे अस्वच्छता आहे. हे सगळं दूर करण्यासाठी आदरणीय विक्रमदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज या उमेदवारी करीत आहेत. आणि पुढे तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो, या शहराच्या जडणघडणीसाठी आणि शहराच्या विकासासाठी आम्ही आदरणीय विकीदादा पाचपुते आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली विश्वास टाकून पुन्हा आपण जनतेसमोर आम्ही येत आहे. तरी जनतेने आम्हाला कमळ या बटन दाबून आम्हाला सर्व भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावं अशी विनंती करतो. रामकृष्ण हरी.